त्या पत्र्याच्या का कपाटात?
पत्र्याच्या इथून दिसून बघा, इथून
दिसतोय ना?
इथून दिसतंय, इथं पण दिसतंय.
कुठून दिसतोय?
इथून बघा, इथून नाग आहे पण तो.
नाग आहे.
हम्म. नाही, नाग नसतो दुसरा. नाग आहे.
थांब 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 नाग आहे.
इकडे हम्म. इथून बघा, हो का दिसला का सरळ? लाईट लावा, लाईट. हो का दिसला का?
थांब, हात नको घालू बाळा.
दिसला का ते? हो का?
काय नाग आहे? ये बाहेर मग.
हम्म. इथंच आहे. शिवानी, शिवानी, मम्मी बोलत आहे.
ए पोरा, ये जरा.
शिवानी, मम्मी बोलत. हे पत्र काढतोय तो पत्र वाला पलीकड.
बरं थांब, बोलू. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हत्यारे आहेत काही शेतकरी दादांचं इथं सामान आहे सगळं, पत्रे अवजारे आहेत. आणि इथे बाळांनी, दोन छोट्या बाळांनी साप बघितला, म्हणतात नाग आहे. आता बघू खरंच नाग आहे की दुसरा कोणता आहे. चला आता त्याला रेस्क्यू करू.
दिसतंय दीदी?
हा
खाली यायला लागलं, इकडे इकडे तुमच्याकडे आलाय.
हम्म, हाय हाय. सर इकडं आलाय.
हो, वरती यायला लागलाय. हो, इथून दिसून आता.
बाहेर आला, बाहेर आला. गेला गेला, नाही गेला.
धरला धरला. अहो, नाग आहे. ए, येऊ का? नाग आहे, नाग. अयो, कसलं पिक्चर टाकतोय बाबा.
हा.
कसं करते?
आधी नाही घाबरला, आता घाबरायला लागला ना.
आता काढतो बघ तो. कोई शपथ. क- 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 असं आहे.
तर विषारी साप आहे मित्रांनो, इंडियन स्पेक्टेकल कोबरा, नाग जातीचा. बाहेर नेऊ, पॅक करू. ॲग्रेसिव्ह आहे जरा, रागिष्ट आहे आणि घाबरून असा फणा काढतोय. बाळांना दिसला होता, अडचण खूप होती पण बरं झालं लवकर भेटला, नाही तर अशा ठिकाणी साप काय लवकर भेटत नाही, एक तर पळून जातो, हातात लागत नाही. पण सगळ्यांच्या मदतीमुळं भेटलाय. आता आपण काय करू, त्याला बाहेर नेऊन पॅक करू.
अंगळ यायचं तो मी काढायला लागले बाहेर.
मला बाहेर निघायला जागा कुठे सांग.
सोडा आता. बघा.
नाग आहे ना?
हा, काय म्हणलं तुम्ही? आम्ही म्हणलं तुम्हाला.
आपोआप केलं.
हा मग.
आपोआप म्हणजे त्याला असं वाटलं नाही त्याला लपायला जागा आहे म्हणून घुसला.
हा, असं आहे का?
ते काय मंत्र वगैरे नसतात त्याच्यासाठी.
कृष्णाने
तू कसं काय पाहिलं त्याला?
पडलं वाटलं मला तिथं.
तर तुला कसं दिसला काय दादा
कुठं वरून?
हा.
साप?
तिथून आला पहिले, तिथं होता ते रात्री, मग इकडं आला ते, इथं आला, त्याला पळायला जायला नाही भेटलं म्हणून ते खाली पडलं.
हा हा. मग तुला म्हणजे तू इथं काय करायला आलता?
मी तर खेळत होतो अलीकडे याला.
रात्री पण दिसला.
आपल्याला बोल ना.
काय ठीक आहे खेळताना.